हॅलो, कसे आहेत सगळे? आज आपण बनवणार आहोत mugachi bhaji. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत हिरवे मूग आहेत हे माझे बघा. तर आता आपण हे भाजून घेऊया कढईमध्ये. व्यवस्थित आपण हे मूग मूग भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, याचा कलर चेंज झालेला आहे, भाजलेले आहेत आपण मूग व्यवस्थित. आता आपण हे एक तांब्या पाण्यामध्ये कुकरला लावून घेऊया. हे मूग व्यवस्थित आपले भाजून झाले आहेत बघा. जसं आपण वरण वगैरे बनवतो तसंच लावून घ्यायचं आहे. हे मी कुकरला लावून घेतलेले आहेत हे मूग. तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला बघूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं घेतलेले आहे मी भाजून आणि लसण घेतलेलं आहे इथं. खोब कोथिंबीर आणि लसण आपण एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं वेगळं बारीक करायचं आहे आणि मिरची वेगळी बारीक करून घ्यायची आहे आपण. हे आपलं वाटण तयार आहे. हे खोबरं, लसण आणि कोथिंबीर आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे आपण. तर बघूया मूग शिजलेत का. तर हे बघा, आपले मूग शिजलेले आहेत. आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. थोडंसं अजून आपण ह्याला तांब्याने बारीक करणार आहोत काढून घेऊन. हे मूग काढून घेतलेले आहेत आपण ताटामध्ये. आता आपण ह्याला तांब्याने थोडंसं वाटून घेऊया. शिजलेले आहेतच आपले ऑलरेडी मूग, तरी पण आपण तांब्याने व्यवस्थित वाटून घेऊया ह्याला. मूग आपले वाटून झाले आहेत बघा. आता यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा मीठ आणि यामध्ये थोडीशी आपण टाकणार आहोत हळद. हे आता बारीक करणार आहोत व्यवस्थित, आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ठेवणार आहोत कढई गरम करायला. त्यामध्ये आता तुम्हाला आवडतं तेवढं तुम्ही तेल टाकू शकता कढईमध्ये. हे तेल आपण टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये.
आता कढई गरम झाली आहे, त्यामध्ये टाकूया जिरं. तेल व्यवस्थित तापलं होतं आपलं, जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया एक चमचा लसण आणि कोथिंबीरची पेस्ट. लसण आपण तळसू द्यायचा आहे चांगला. लसण व्यवस्थित तळसू द्यायचा तळसू द्यायचा आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आपण. जास्त हाय गॅस केला तर लसण आपला करपेल. आता टाकली आपण हिरवी मिरची बारीक केली ती, ही पण आपण छान तळसू द्यायची आपण. मिक्स करून घ्यायचे आपण व्यवस्थित. हिरवी मिरची व्यवस्थित तेलामध्ये भा भाजले गेले की त्यानंतर आपण यामध्ये टाकूया आता थोडंसं मीठ. मगाशी पण मीठ टाकले आपण, थोडंसंच टाकले. हे आता खोबरं भाजून घेतलं होतं खोबरं मी, ओलं खोबरं आहे. तर छान आपण मसाला व्यवस्थित तळसून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. त्यानंतर तेल सुटले, आता टाकूया आपण ही मूग वाटून घेतलेले हे मूग. हे बघा एकदा मिक्स करून घेऊया आपण. हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. थोडं पाणी टाकले मी यामध्ये. हे बघा आता याला उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. उकळी आलेली आहे बघा आपले. ह्याला थोडंसं ताट झाकून ठेवूया आपण. उकळी आलेली. तर आता आपली ही भाजी मुगाची झटपट होणारी भाजी तयार आहे. हिरवी मिरची घालून फक्त भाजी केलेली आपण. हे वाळलेल्या mugachi bhaji छान आहे. तुम्ही भाकरी चपाती सोबत पण खाऊ शकता. खूप छान लागते mugachi bhaji. असंच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. हे बघा आपली भाजी व्यवस्थित तयार आहे. Thank you.